महाशिवरात्र जी भगवान शंकराला अत्यंत प्रिय आहे. जसं एकादशीचं व्रत आपण धरतो ना, त्याच पद्धतीत शिवरात्रीचा उपवास धरायचा. उद्या आहे बरं, सगळ्यांनी घरात कोणालाही जेवाय, लहान लेकरू जरी असलं तरी सगळ्यांनी शिवरात्रीचा उपवास धरा. फराळाला किती बी खा, माझं काही दुमत नाही, पण उद्याचा दिवस उपवास धरा. ज्याला शिवजीची कृपा व्हावी असे वाटते आहे तर ऐका, या शिवरात्रीच्या दिवशी काय करायचं. उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठा, स्नान करा आणि स्नान केल्यानंतर अगोदर भस्म आपल्या कपाळाला लावा, शिवपिंड घ्या, शिवलिंग घ्या आणि शिवलिंगावर सुरुवातीला दुधाचा थोडासा अभिषेक, ज्याला रुद्र अभिषेक असं म्हणतो, म्हणजे रुद्राची पूजा करायची, रुद्र अभिषेक करायचा. दूध थोडंसं घ्या, दही असेल दही घ्या, पंचामृत घ्या, पाणी घ्या, बेलाचं पत्र घ्या, फूल घ्या. कमळाचं फूल असेल तर अति चांगलं, धोत्र्याचं फूल असेल तर त्याच्यापेक्षा उत्कृष्ट आणि सुंदर अशी शिवजीची पूजा करा सकाळी. आणि जेवढा होईल तेवढा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा जप करा. कमीत कमी उद्या शिवलिंगावरती 108 तरी बेलपत्र वाहा, 108 तरी. शिवरात्र तुमची आमची सार्थक होईल, जन्माचं सार्थक करून घेताल. भोले बाबा खूप दयाळू आहेत. शिवरात्रीच्या दिवशी याची कथा अशी सांगितली जाते की एक पारधी शिकार करण्याकरता जंगलात गेला होता आणि शिकारीसाठी जंगलात गेल्यानंतर तो झाडावर जाऊन बसला, शिकारीची वाट पाहतोय, पण शिकार येत नसल्यामुळं बराच वेळ निघून गेला. दिवसभर उपाशी राहिला, दिवसभर अन्नाचा कण नाही पोटात, पाणी नाही, दिवसभर झाडावर बसलाय. आता येईल शिकार, मग येईल शिकार, आता येईल शिकार, मग येईल शिकार, शिकारीची वाट पाहतोय. आणि वाट पाहत असताना त्या दिवशी शिवरात्री होती, शिवरात्री, आणि शिवरात्रीची रात्र उजाडली. रात्रभर त्याला त्या दिवशी शिकार सापडली नाही. तहानेनं भुकेनं व्याकुळ झालेला माणूस एक एक बेलाचं पान तोडायचा, खाली टाकायचा, एक एक बेलाचं पान तोडायचा, खाली टाकायचा. असं 1001 बिलवपत्र, 1001 बेलाचं पान त्याच्याकडून तोडले आणि शिवजीच्या शिवपिंडीवरती पडले. नजर चुकीनं त्याच्याकडून ही पूजा घडली, पण शिवजी प्रसन्न झाले. शिवजीला वाटलं पाहूच याचं. एक गर्भवती हरिण तिथं त्या झाडाच्या खाली पाणी पिलं त्या तळ्यातलं, आणि ती गर्भवती हरिण तिथून जात असताना त्या शिकाऱ्याला वाटलं आपण हिला मारावं. शिकारी पटकन झालावून खाली उतरला, भात्यातला बाण काढला, बाण लावतोय. त्या हरणीनं पाहिलं शिकारी मला मारतोय, तिच्या जवळ गेली, हात जोडला आणि त्या शिकाऱ्याला म्हणते, दादा मला मारू नका, माझ्यासोबत माझ्या पोटामध्ये माझा मुलगा वाढतोय, माझ्यासोबत माझं बाळ पोटामध्ये वाढतंय, मला मारल्यानंतर एकटीचं पाप तुमच्या डोक्यावर लागल, जर आता तुम्ही मारलं ना मला तर मी दोन जीवाचं पाप तुमच्या डोक्यावर लागल, मला मारू नका. त्यानं रात्रभर उपवास केला होता, शिवरात्री होती आणि शिवलिंगावरती बेलपत्र टाकल्यामुळे त्याच्या मनात सात्विक भाव उत्पन्न झाला. आणि सात्विक भाव उत्पन्न झाल्यानंतर त्यानं असा विचार केला, ठीक आहे, आपण दुसरी कुठली तरी शिकार पाहू, गर्भवती हरी नाही, कशाला हिला मारायचंय. सोडून दिलं तिला. तिनं वचन दिलं, ज्या दिवशी मी माझ्या बाळाला जन्म देईल त्या दिवशी मी तुला होऊन समर्पित करते, मी तुला होऊन तुझ्या पुढे येते, त्या दिवशी माझ्या आनंदानं शिकार कर. ती हरिण निघून गेली एका झाडाच्या झुडपडामध्ये. यानं पुन्हा झाडावर जाऊन बसला, पुन्हा बेलाचं पान तोडायचा, खाली टाकायचा, बेलाचं पान तोडायचा, खाली टाकायचा. तदनंतर एक काम विवश होऊन आपल्या पतीच्या शोधात एक हरिण फिरत होती, हरिण आली. त्या शिकाऱ्याला वाटलं, अरे माझ्यावर देवानं कृपा केली, आता ती शिकार निघून गेली, या हरणाला मारावं. म्हणून पुन्हा झाडाहून खाली उतरला. हरणाला मारण्यात बाण मारतोय, तेवढ्यावर त्याही हरणानं पाहिलं आणि हरणानं पाहत असताना त्या पारध्याला, त्या शिकाऱ्याला म्हणते, दादा मी माझ्या पतीच्या शोधात आहे, माझी तळमळ चालू आहे, माझे पती कुठे गेलेत की माहिती नाही, आणि या अवस्थेत जर मला तू मारलंस तर मलाही नरकात जावं लागेल आणि तुलाही नरकात जावं लागेल. माझी इच्छा नाही पूर्ण झाली, माझी जर इच्छा नाही पूर्ण झाली, माणसाची जर इच्छा नाही पूर्ण झाली तर पुन्हा त्याला जन्म घ्यावा लागतो. जन्म घेणे लागे वासनेच्या संगे, पुन्हा जन्म घ्यावा लागतो. माझी इच्छा आहे माझ्या पतीला भेटायचंय, मी माझ्या पतीला भेटून आली की आनंदाला तुला समर्पित होते, त्या दिवशी माझी शिकार करतो. त्या पारध्याला वाटलं ठीक आहे जाऊ द्या, मिळेल नशिबात असेल तर तिसरी शिकार. पुन्हा झाडावरती पारधी निघून गेला. पुन्हा त्यांना बेलाचं पान तोडायचं, खाली टाकायचं, बेलाचं पान तोडायचं, खाली टिकायचं. पुन्हा एक हरिण, तिच्यासोबत तीन हरणाचे पाडसं, तीन हरणाचे पिल्ले आणि ती हरिण आल्याबरोबर त्याला तर आनंद वाटायला लागला. मगाच्या दोन शिकार सोडून दिल्या, पण आता चार जणांची शिकार करायला मला मिळते. पटकन झाडाहून खाली उतरला, भात्यातला बाण काढला, बाण लावला. तेवढ्यामध्ये ती हरिण काकुळतीने येते, मला मार मला मार म्हणून. आणि ते पिल्ले पुढे येतात, आमच्या आईला मारू नका मला मारा, आमच्या आईला मारू नका मला मारा. त्याच्यात मातृभाव उत्पन्न झाला. शिकार करणारा माणूस पण शिवरात्री होती, शिवपूजेवरती बेल टाकल्यामुळं त्याचं मन परिवर्तन झालं. शिकारीसाठी आलेला माणूस, मारण्यासाठी आलेला माणूस, त्याला दया वाटायला लागली. कधी आई म्हणते मला मार आणि ते मुलं म्हणतायत मला मारा. तेवढ्यामध्ये ते हरिण आला तिथं आणि हरिण आल्याच्या नंतर त्या पारद्याला म्हणतोय, बाबा ही माझी पत्नी आहे, माझ्या पत्नीला मारू नको, मी मरतो हवं तर, माझी शिकार कर हवं तर, मी आनंदानं मरण्याकरता तयार आहे. समोर आला हरिण, पत्नी म्हणते नाही, घरचा करता पुरुष निघून गेला तर आमच्या मुलाबाळाचं कोण रक्षण करल, आम्हाला मारा, आम्ही मेलात हरकत नाही. मुलं पुढे येतात आणि ते हरणाचे पिल्ले पुढे येऊन सांगतात, आमचा बाप घरातून निघून गेला तर आम्ही आधार म्हणून कोणाला बोलावं, आमची आई घरातून निघून गेली तर आईचा आधार कोणाला म्हणायचा आम्ही? हो पारधी दादा, तुम्ही आम्हाला शिकार करा, आम्हाला मारा, अशी मुलं म्हणत असताना त्या पारद्याच्या डोळ्यात पाणी आलं बघा.
मुलं म्हणताय मला मारा, आई म्हणते मला मारा, बाप म्हणतोय मला मारा. आणि एवढ्यामध्ये पारध्याच्या डोळ्यात पाणी आलं. पारधी म्हणला मी तुम्हाला कुणालाही मारणार नाही, मला कळतंय परिवाराचं प्रेम काय, आईचं प्रेम काय, बापाचं प्रेम काय, मुलाचं प्रेम काय. हे पारध्यानं पाहिलं, पारध्याच्या डोळ्यात पाणी आलं. पारधी पुन्हा झाडावर चढायला लागला आणि डोळ्यातलं पाणी त्याच्या शिवलिंगावर पडलं. डोळ्यातलं पाणी शिवलिंगावर पडलं. दिवसभर उपवासी होता आणि दिवसभर उपवासी धरून अन्नाचा कण नाही, पाण्याचा थेंब पोटात नाही आणि रडतोय. आणि रडणाऱ्या डोळ्यातला थेंब त्याचा शिवलिंगावरती पडला. शिवजी प्रगट झाले आणि शिवजीने त्याला वरदान दिले. सांग रे, बोल काय पाहिजे तुला, काय पाहिजे म्हटल्यानंतर त्याला तर आनंद वाटायला लागला की मी मनोभक्ती करता सुद्धा शिवजी माझ्यावर प्रसन्न झालेत. शिवजीला विचारतोय, शिवजी सांगतात तुझ्याकून या रात्री, आज शिवरात्र होती, या शिवरात्रीच्या दिवशी तुझ्याकून माझ्या पिंडीवरती 1000 बिलाचे पत्र वाहिलेस रे, मी प्रसन्न झालो तुझ्यावर, बोल तुला काय पाहिजे. आनंदानं पारध्यानं जन्माचं कल्याण केलं, हात जोडले, शिवजीचं दर्शन घेतलं, शिवजीला सांगितलं मला काही नको. शिवजीनं वरदान दिलं, आजपासून जो कोणी या रात्री मला 1001 बेलाचं पत्र वाहील, माझ्यासोबत माझं महाशिवरात्रीचं व्रत धारण करल, निर्जल व्रत जर धारण केलं तर त्याला सहज कैलासाची प्राप्ती होते, असा आशीर्वाद त्या पारध्याला दिला. आशीर्वाद पारध्याला दिला त्या. आणि ती परम भाग्यानं तुम्हा आम्हाला उद्या येते. उद्याच्या दिवशी प्रामुख्यानं ऐका की उद्याच्या दिवशी तो एकादशीचा उपवास जसा आपण धरतो तसं महाशिवरात्रीचा उपवास धरा. आतापर्यंत कसं धरलं सोडून द्या, आपल्याला कळालंय की न कळालंय माहीत नाही, पण परमपुण्यानं तुम्हाला आम्हाला कळालंय नाही शिवरात्रीचं व्रत. तर शिवरात्रीचं व्रत धरत असताना सकाळी, तसं तर रात्री 12 पासूनच आपण शिवरात्र सुरू होते. रात्री 12 वाजल्यापासून आपण शिवजीचं दर्शन घेण्याकरता काही अनेक मंडळी अनेक तीर्थक्षेत्रावरती जातात, शिवलिंगाला जातात, 12 ज्योतिर्लिंगाला जातात. नाही आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाला जाता आलं, नाही एखाद्या शिवालयात जाता आलं, नाही एखाद्या शिवजीच्या मंदिरात जाता आलं, प्रत्येकाच्या घरात देवघर आहे, त्या देवघरात सहसा 101% प्रत्येकाच्या घरात छोटं का होईना शिवलिंग असतं. घरात नसेल तर तुळशी वृंदावनापाशी का होईना शिवलिंगाची पिंड असते. त्या दिवशी उद्या रात्री आज रात्रीच 12 वाजता शिवलिंगाची पूजा करा. सुंदर असं त्याला आंघोळ घाला, पंचामृतानं स्नान घाला आणि शिवजीला जेवढे होईल तेवढं नामचिंतन शिवजीचं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करा, किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. जीवाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत तुम्ही केलेले जेवढे काही पाप आहेत तेवढे फक्त एका शिवरात्रीनं निघून जातील. या आशीर्वाद त्या पारद्याला दिला होता ना, तो तुमच्या आमच्या परमभाग्यानं आपल्याला प्राप्त झालाय. या दिवशी शक्यतो तुम्ही उपवास धरा.
उपवास धरून शिवजीला अर्पण करणाऱ्या सगळ्या काही गोष्टी, बेलाचं पत्र असेल, दही, दूध, तूप, तुम्हाला जे पंचामृतानं देवाला स्नान घालता येईल, फक्त एवढं कल्पना करा, आपण तांदूळ जरी शिवजीला वाहिले तरी ते तांदूळ फुटलेले नसू नयेत, तांदूळ फुटलेले नसू नये. तांदूळ फुटलेले न वाहता आपण जे चांगले तांदूळ आहे ते शिवजीच्या डोक्यावरती टाका. विभूती आपली 16 अंगाला, 16 अंगाच्या ठिकाणी 16 जाग्यावरती लावा आणि रात्रभर तुम्हाला जेवढं होईल तेवढं शिवजीचं चिंतन करा, जीवनाचं सार्थक होईल आणि महाशिवरात्रीचा उपवासही तुमचा आमचा सार्थक होईल. परम कल्याणानं ही शिवरात्र प्राप्त झाली आहे. मी सांगून जाईल जाता जाता तुमच्या आमच्यासाठी उद्यासाठी आपण एक 10 मिनिटं घेणार आहेत बघा, 10 मिनिटं की उद्या आपल्याला सर्वांना तुमची सगळ्यांची इच्छा असेल, घरात जर तुमच्या शिवपिंड असेल, शिवलिंग असेल तर उद्या ताटात घेऊन यायची. सोबत एक पाण्याचा तांब्या आणा, दही, दूध, तूप, लोणी, पंचामृत आणता आलं तर बघा, बेलाचं पत्र, फूल पूजा करण्याकरता आपण या मंडपामध्येच शिवलिंगाची आपण जेवढ्यांना शक्य होतंय तेवढ्यांची आपण या ठिकाणी पूजा करू. मी मंत्र म्हणेल, तुम्ही तशा पद्धतीनं पूजा करा आणि उद्याची शिवरात्र तुमच्या माझ्या सगट आपल्याला काहीतरी पुण्य देऊन जाईल आणि जीवनाचं कल्याण करून जाईल. बघा, पुन्हा कधी मिळेल का नाही योग माहिती नाही, पण आली उद्याची शिवरात्र योगायोगानं तर त्या शिवलिंगाचा, शिवपिंडीचा अभिषेक आपण सुंदर असं करू, ज्याला रुद्र अभिषेक म्हणतात. शिवजींची स्तुती गाऊन, शिवजींचे मंत्र गाऊन, शिवजीचं भजन करून उद्या आपण ते लिंगाचं पूजन करूया. आणि पूजन करत असताना कथा तर श्रवण करायची आहेच आपल्याला, पण कमीत कमी 10 मिनिटं उद्या आपल्याला शिवजीबद्दलच द्यायचे आहेत, कारण ते शिवजींचे मुख्य दिवस उद्या सुरुवात होत आहे. उद्या ती शिवरात्र आहे आणि त्या शिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला घरी जरी नाही तुम्हाला कुणाला मंडपात आलं, काही जणाला लाज वाटते मंडपात आल्यावर पूजा कशी करावी आहे की नाही वाटते, नाही मंडपात आलं हरकत नाही, आपल्या शंकराला घ्या आणि घरातच करा, पण पूजा करा. हा महत्वाचा आहे. उद्याचा दिवस आपल्यासाठी खूप परमभाग्यानं प्राप्त झालेला आहे आणि तो शिवरात्रीचा दिवस आहे. परमपुण्यानं उपवास धरा, कितीही खाण्याबद्दल काही दुमत नाही, पण ज्याला चांगलं व्रत धरायचंय त्यानं माझं 5 मिनिटाचं वाक्य ऐका की ज्याला चांगली शिवरात्र धरायची आहे आणि शिवजीने माझ्यावर पुण्य करावं, शिवजीने माझ्यावर कृपा करावी असे वाटते, त्यानं सहसा जेवढं होईल तेवढं निर्जल राहण्याचा प्रयत्न करा. जेवढं होईल तेवढं फक्त फळच खाण्याचा प्रयत्न करा, दुसरं काही खाऊच नका. एकांदच फळ का नाही सहन होत एखाद्याला तर फक्त एकांदच फळ खा. जर एकांद फळ खाल्लं आणि शिवजीची शिवरात्रीचा उपवास धरला तर निश्चित तुम्हाला कैलासाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. निश्चित जन्माचं सार्थक आहे बघा. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, सगळ्यां सोपं देव मिळवणं, सगळ्या सोपं आहे देव मिळवणं. पण नाहीच झालं एखाद्याला सहन, महाराज आम्हाला नाही भूक सहन होत, आम्हाला बीपीचा त्रास आहे, शुगरचा त्रास आहे, हरकत नाही, त्यानं जेवढं खायचंय तेवढं खा, पण शिवरात्र धरा, काय खाई वाटल तेवढं खा. आणून दिलं नाही तर शंकराला सांगा उद्या दुसरं काही आणू नको, पण सगळ्या फळाची लिस्ट काढा आणि सांगा त्याला, जा म्हणा 2-2 किलो सगळे घेऊन या, दिवसात 10 किलो खा, पण उपवास धरा, उपवास धरा, जीवाचं परम कल्याण करा. आणि जेवढं होईल तेवढं ओम नमः शिवाय, हरि ओम.